नमस्कार. BMS ज्यांना पण करायचंय तर त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण मार्गदर्शन होणार आहे सर्वांसाठी, आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. आपल्यासोबत आहेत डॉक्टर अरुण परमेश्वर कुटे साहेब पाटील.
नमस्कार.
सरांनी अगोदर BMS महाराष्ट्रामधून केलेलं होतं आणि ज्यावेळेस PG दिली की जी आपल्याला BMS नंतर करावी लागते एक्झाम PGची, जसं आपण यावेळेस नीट दिलेली होती त्या टाईपची एक्झाम परत एकदा द्यावी लागणार PG करण्यासाठी. तर सरांनी ज्यावेळेस PG दिलेली होती तर सरांचा ऑल इंडिया OBC मध्ये फर्स्ट रँक होता आणि फर्स्ट रँक असल्यामुळं पूर्ण भारतातलं जे टॉपचं कॉलेज आहे जयपूरचं, तर त्या ठिकाणी सरांनी ऍडमिशन केलेली होती आणि PG complete केलेलं आहे राष्ट्रीय आयुर्वेद संस्थान जयपूरचं, राजस्थानमधलं. आता सर सध्या एका सेमी गव्हर्नमेंट कॉलेजला ॲज अ HOD professor म्हणून काम करतायत आणि अजून बऱ्याचशा डिग्री की ज्या सर स्वतः सुरुवातीला एक्सप्लेन करतील. सर.
नमस्कार. माझं BMS अष्टांग आयुर्वेद महाविद्यालय पुणे येथून पूर्ण झालं. त्यानंतर मी All India PG entrance Jamnagar Jaipur अशी कंबाईन एंट्रन्स होती आमच्यावेळी, तर ती दिली होती आणि त्यामध्ये ऑल इंडिया OBC rank माझा फर्स्ट होता. आणि तसेच मी केरळची सुद्धा एंट्रन्स दिली होती, त्यामध्ये ऑल इंडिया माझा 16 रँक होता आणि मी महाराष्ट्रातही PGसाठी सिलेक्ट झालो होतो. परंतु जे अपेक्स इन्स्टिट्यूट आहे भारतातलं, ज्याला समजलं जातं राष्ट्रीय आयुर्वेद संस्थान, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ आयुर्वेदा जयपूर, तर तेथे मी ॲडमिशन घेतली होती PGसाठी. आणि त्यानंतर मी तसंच सोबत Professional Diploma in Clinical Research Delhi इथून पूर्ण केला होता. तसेच मी डिप्लोमा इन योग आयुर्वेदा हा डिप्लोमासुद्धा टिळक महाराष्ट्र आयुर्वेद विद्यापीठ पुणे इथनं घेतलेला आहे.
सर, आता तुम्ही ॲज अ HOD म्हणून एका कॉलेजला काम करताय आणि आता आमचा जो बराच विद्यार्थ्यांचा गट आहे सर, की जो आता सध्या नीट दिलेला आहे आणि त्यांना कुठं ना कुठं BMSला ॲडमिशन करायची, मग अडचण काय येते की चॉईस फिलिंगची लिस्ट कशी बनवायची सर, कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये काय फरक पडतो, आपण आपलं BMS कोणत्या कॉलेजमधून करायला पाहिजे, असे खूप सारे प्रश्न माझ्या मनामध्ये आणि आमच्या पालकांच्या मनामध्ये, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पण आहे. तर एक काहीतरी प्रश्न आपण या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्न करूया. सुरुवातीला तर प्रश्न असा येतो की बऱ्याच पालकांच्या मनामध्ये असं की सर प्रायव्हेटमध्ये BMS केलं आणि गव्हर्नमेंटमध्ये BMS केलं तर आपण जो गव्हर्नमेंट जॉब करणार पुढं आफ्टर BMS, तर प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटमधून BMS केल्यामुळं त्या जॉबवर काही इफेक्ट होईल का?
नाही सर, असं काही इफेक्ट होत नाही. बरेच प्रायव्हेट कॉलेजमधनं BMS केलेले विद्यार्थी आज गव्हर्नमेंट क्षेत्रात चांगल्या चांगल्या पदावर आहेत आणि गव्हर्नमेंट कॉलेजमधनं BMS केलेले सुद्धा गव्हर्नमेंट क्षेत्रात चांगल्या पदावर आहे.
हम्म, हम्म.
असा वेगळा विशिष्ट फरक पडत नाही. तो मुलगा त्या 4.5 वर्षात कशी मेहनत घेतो, किती अभ्यास करतो, कारण आता नंतरच्या सगळ्या ज्या जॉब्स आहेत त्यामध्ये सगळ्यांसाठी एंट्रन्स ठेवलेली आहे.
हम्म, हम्म.
तर त्या मुलाने जर 4.5 वर्ष चांगला अभ्यास केला आणि नंतरचा एक वर्ष इंटर्नशिपचा, तर MKCL जे आहे ते कंडक्ट करतं एक्झाम, MPSC conduct करतं एक्झाम आफ्टर BMS नंतर.
हम्म, हम्म.
तर त्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमधनं पासआउट झालेला आणि गव्हर्नमेंट कॉलेजमधनं पासआउट झालेला यांना समान वेटेज आहे, समान संधी आहे, फारसा फरक काही पडत नाही.
म्हणजे असा काही फारसा फरक पडत नाही. म्हणजे थोडक्यात आपण गव्हर्नमेंटमधून करावं की प्रायव्हेटमधून करावं फरक पडणार नाही.
नाही, अजिबात नाही.
म्हणजे थोडक्यात आपण कसं कोणत्या पद्धतीनं कोर्स कंप्लीट करतोय तर त्यावर ते नंतर डिपेंड राहील.
हो हो, त्यावर ते डिपेंड असणार आहे.
सर, अजून एक प्रश्न असा येतो की ज्यावेळेस समजा आमचे विद्यार्थी ॲडमिशन घेण्यासाठी कॉलेजमध्ये जातात, मग ते गव्हर्नमेंट कॉलेज असो किंवा सेमी गव्हर्नमेंट असो, तर आपल्याला तर माहिती आहे की आपल्याला जी सीट मिळते तर ती आपल्या मेरिटनुसारच मिळते.
हो हो,
पण जेव्हा विद्यार्थी एखाद्या ठिकाणी ॲडमिशनसाठी जातो तर सहज पालक लोक एक क्युरियासिटी असते की सर कॉलेजला पेशंट कमी आहे किंवा इकडे पेशंटच येत नाही. पण समजा असं कॉलेज आपल्याला मिळालं की जिकडे पेशंट फ्लो कमी असेल तर अशा विद्यार्थ्यांनी काय करायला पाहिजे? कारण आपल्याला मेरिटनुसार कॉलेज मिळतं की आता सर्वांनी म्हटलं की मला सुमितीबाई शहाच पाहिजे किंवा तुम्ही ज्या पद्धतीनं केलेलं आहे पुण्यामध्ये BMS, तर प्रत्येकाकडनं काही हे शक्य होत नाही सर, कारण स्कोअरनुसार ते जातं.
बरोबर बरोबर. हो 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 हो.
तर अशा विद्यार्थ्यांना तुम्ही काय सजेस्ट कराल की एखाद्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपण ॲडमिशन केली की जिकडे पेशंट फ्लो नाही तर त्यांनी नेमकं काय करावं?
प्रायव्हेट कॉलेजला पण सर आता बऱ्यापैकी फ्लो आहे, असं नाहीये, पण तरी समजा कमी फ्लो असेल असं मी म्हणेल. कमी जर फ्लो असेल तर त्या विद्यार्थ्यांनी तिथे जे प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत त्यांच्याकडे अंडर ऑब्झर्वेशन जावं, त्यांच्याकडे शिकावं, सुपरविजन म्हणून तिथे काम करावं आणि त्या ठिकाणी अंडर ऑब्झर्वेशन राहून सुपरविजन करून ते बऱ्यापैकी क्लिनिकल नॉलेज घेऊ शकतात.
बर. हं, हं. हं. घेऊ शकतो.
कारण आमच्या क्षेत्रात काय सर, प्रॅक्टिकल नॉलेजला खूप महत्त्व आहे.
हं, हं.
थेरॉटिकल तर आहेच, पण प्रॅक्टिकल क्लिनिकल जोपर्यंत तो पेशंट बघणार नाही तोपर्यंत त्या विद्यार्थ्याला नॉलेज येणार नाही.
हं. हं, हं. हं.
त्यामुळे काय आहे की समजा पेशंट फ्लो जरी कमी असेल तर त्याने त्या ठिकाणी एखाद्या वेल नोन प्रॅक्टिशनरकडे जाऊन त्या ठिकाणी सुपरविजन घ्यावं किंवा अंडर ऑब्झर्वेशन त्या ठिकाणी थांबावं.
हं. हं, हं. म्हणजे थोडक्यात एक विद्यार्थ्यांचा असा जो हट्ट आहे की सर मला चांगलं पेशंट फ्लो असणारं कॉलेज जर मिळालं तरच मी ॲडमिशन घेणार किंवा मग मी रिपीट करणार, दुसरं रिपीट, तिसरं रिपीट, चौथं रिपीट. तर हे असं न करताना तुम्ही जो मार्ग सांगताय तर तो योग्य राहील.
हो हो, योग्य राहील सर.
कारण 3-4 रिपीट करण्यापेक्षा त्या दरम्यान जर तुम्ही कुठे ॲडमिशन घेतली BMSला आणि तिथला स्थानिक जे पण प्रॅक्टिशनर असतील त्यांच्याकडे जर प्रॅक्टिस केली तर तुमचं फ्युचर चांगलं बनू शकतं.
नक्कीच नक्कीच सर, नक्कीच.
सर, आता अजून एक प्रश्न असा आहे विद्यार्थ्यांच्या मनामध्ये की सर BMS नंतर आज PG मध्ये आपण काय काय करू शकतो नेमकं?
BMS नंतर आता PG मध्ये आपण पेडियाट्रिक जी ब्रँच आहे, PG कौमारभृत्य म्हणतात त्याला, तर पेडियाट्रिकची तुम्ही PG मिळू शकता, म्हणजे MD paediatric, बालरोग तज्ञ, बरोबर.
थोडक्यात बालरोग तज्ञ.
आणि ते ॲलोपॅथी प्रॅक्टिस पण करू शकतात.
बर.
ठीक आहे. नंतर MS surgery करू शकतात, ते सर्जरीची प्रॅक्टिस करू शकतात. ॲनोरेक्टल चांगल्या प्रकारे ते प्रॅक्टिस,
म्हणजे BMS नंतर आपण PG मध्ये एक पेडियाट्रिक करू शकतो.
ॲनोरेक्टल करू शकतो, गायनेक करू शकतो, ENT करू शकतो, ऑप्थॅम करू शकतो. या सगळ्या ब्रांचेस आता डेव्हलप झालेल्या आहे आयुर्वेदामध्ये.
बर बर.
आणि त्यांना काही प्रमाणात ॲलोपॅथीचे राईट सुद्धा मिळालेले प्रॅक्टिस करण्याचे.
हं, हं, हं.
तर ते PG करून त्यांचे ओन हॉस्पिटल एस्टॅब्लिश करू शकतात. आणि बऱ्याच लोकांनी आता एस्टॅब्लिश पण केलेले आणि लिडिंग प्रॅक्टिशनर पण येते त्या त्या ठिकाणी. त्यामुळे तो काही विषय नाही आहे किंवा इश्यू नाही आहे की ते PG नंतर काय करतील किंवा काय.
नाही, आता होतं कसं सर की बरेच पॅरेंट्स लोक असे असतात की त्यांचं प्रायव्हेट MBBS मध्ये सीट मिळते त्यांना, पण 12 लाख 14 लाख भरण्याची कॅपॅसिटी नसते. मग त्याच पालकांना BMS government कॉलेजमध्ये सुद्धा मिळालेलं असतं.
हो हो
तर मग पालकांचा विषय असा असतो की सर BMS करतो पण मग MBBS आम्ही पैशांमुळे सोडून राहिलो, तर मग BMS करून सुद्धा आम्हाला PG करता आली पाहिजे, तर हे करता येऊ शकतं थोडक्यात.
हो हो, नक्कीच. BMS नंतर PG करता येऊ शकतं.
हां.
मी ज्या ब्रँचेस सांगितल्या त्या सगळ्या ब्रँचेसमध्ये ते PG करू शकतात.
हं, हं, हं. सर आता हे तर झालं की तुम्ही एक चांगला सल्ला दिला की समजा आपल्याला एखाद्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली आणि तिकडे पेशंट फ्लो जर नसेल तर थोडक्यात ते कॉलेज सोडून न देताना ॲडमिशन घ्यावी आणि स्थानिक कुठेतरी
नक्कीच. एक तुम्हाला ठरवावं लागेल की तुम्हाला किती वेळा रिपीट करायचंय, कारण रिपीट करून पण तीच तुमची परिस्थिती राहत असेल तर तुमचा वेळेचा अपव्यय होतो.
हं, हं. हं, हं.
तुम्ही जर लवकर प्रॅक्टिसमध्ये उतरलात तर तुम्हाला जे कॉम्पिटिटर सोबत येणारे आहेत तर ते कमी होतात, कारण तुम्ही त्यांच्या 1-2 वर्ष जरी अगोदर आले तर तो वेळ जो असतो वेटिंग पिरियड तो तुमचा कमी होऊन जातो प्रॅक्टिसमध्ये जो वेटिंग पिरियड आहे तुमचा.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर, बरोबर. आता सर अजून एक विषय असा येतो की सर BMS ला जे पेशंट येतात तर ते पेशंट आता BMS म्हणजे मुळात एक आयुर्वेदिकच सुरुवातीला एक कोर्स आहे, तर त्यामुळे BMS ला जे पेशंट येतात तर ते आयुर्वेदासाठीच येतात की ॲलोपॅथीसाठी सुद्धा?
हो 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 बरोबर. नाही, दोन्हीसाठी येतात. BMS कडे आता काय झालंय की ॲलोपॅथीची पण बऱ्यापैकी, हो कॉलेजमध्येच ना.
म्हणजे कॉलेजमध्ये बरं का.
तर याच्यामध्ये दोन प्रकारचे पेशंट मोडतात. एक क्रोनिक पेशंट, तर जे क्रोनिक पेशंट असतात जसं की क्रोनिक किडनी डिसीज असतात किंवा आपण ज्याला सांधेवात म्हणतो, आमवात म्हणतो, म्हणजे रुमॅटॉइड आर्थरायटिस वगैरे, याचे जे पेशंट आहे ते क्रोनिक असतात, तर ते आयुर्वेद ट्रीटमेंटसाठी येतात किंवा पंचकर्म करण्यासाठी येतात असे.
हं, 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 हं.
आणि काही पेशंट ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेण्यासाठी पण येतात. ज्या ज्या आयुर्वेद कॉलेजला ॲलोपॅथी ट्रीटमेंट अवेलेबल आहे त्या ठिकाणी ॲलोपॅथी ट्रीटमेंट घेण्यासाठी पण येतात.
म्हणजे पण जो ॲलोपॅथीचा जो फ्लो आहे तर तो थोडा कमी असेल आयुर्वेदापेक्षा.
हो, कमी असतो as compare to MBBS college म्हणेल.
हं, हं. म्हणजे थोडक्यात एक विद्यार्थ्यांना जो सल्ला आपण देऊ इच्छिता की जर समजा तुम्हाला आयुर्वेदाची प्रॅक्टिस करायची असेल तर ती पण तुम्ही करू शकता
Yes yes, sure, Ayurveda practice तुम्ही 100% करू शकता,
आणि जर ॲलोपॅथी करायची असेल तर नक्कीच तुम्ही जवळच्या एखाद्या स्थानिक डॉक्टरला जॉईन होऊन ते सुद्धा करू शकता.
जॉईन होऊन करू शकता. हो हो हो.
बरेच आपले जे BMS करणारे मुलं आहे तर ते कसे की समजा आपल्या जवळपासचे जास्तीत जास्त असतात की जे खेड्यापाड्यावरची मुलं असतील किंवा बरेचसे चांगल्या शहरामधले पण मुलं BMS करतात.
बर बर.
पण आपला BMS करणारा मेन जो पालकवर्ग आहे तर तो एक मध्यमवर्गीय पालकवर्ग आहे आणि त्यांना एक अपेक्षा काय असते की सर BMS केल्याच्या नंतर आम्हाला गव्हर्नमेंट जॉब मिळायला पाहिजे.
बरोबर.
तर याबद्दल थोडक्यात एक्सप्लेन काय करता येईल?
सर, गव्हर्नमेंट जॉब जे आहे ते त्या मुलाच्या कॅलिबरवर डिपेंड आहे. गव्हर्नमेंट जॉब आजही BMS लोकांना अवेलेबल आहे.
हो.
BMSला आफ्टर BMS तुम्ही CHO म्हणून जॉईन होऊ शकता. मेडिकल ऑफिसर गटची पदं आता नुकतीच भरली आहेत सर. गट म्हणजे क्लास 1 पदं पण BMS भरली जातात. फक्त त्यासाठी एंट्रन्स एक्झाम होते. तर त्या मुलांनी जर क्वालिटी अभ्यास ठेवला 4.5 वर्ष तर ते क्लास 1 म्हणून पण BMS म्हणून लागू शकतात. प्रायव्हेट सेक्टरमध्ये पण त्यांना जॉब आहेच. प्रायव्हेट सेक्टरमध्ये ते क्लिनिकल रिसर्च असोसिएट म्हणून लागू शकतात. स्वतःच्या फार्मा इंडस्ट्रीजमध्ये डेव्हलप करू शकतात ते स्वतः फार्मा इंडस्ट्रीज एखादी. जर त्याचं बॅकग्राऊंड चांगला असेल, फॅमिली बॅकग्राऊंड, तर तो स्वतःची ओन फार्मसी डेव्हलप करू शकतो किंवा एखाद्या फार्मसीत तो जाऊन जॉईन होऊ शकतो. आणि BMS नंतर काही डिप्लोमे आहेत, काही PG आहे समजा, तर काही डिप्लोमे केलं master in public health MPH, तर त्यामध्ये सातरोग अधिकारी म्हणून गव्हर्नमेंटला जॉब आहे, क्लास 1चा जॉब आहे, तो तो जॉईन करू शकतो. MPH केलं BMS नंतर master in public health. MBBS लोक MPH करतात, काही BMS लोक पण करू शकतात MPH. नंतर BMS नंतर आता MA Sanskrit जर केलं तर तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा लेक्चरर सुद्धा लागू शकता MA Sanskrit केल्यानंतर. तर आता काय की संस्कृतची जी पोस्ट आहे तर ती आता त्यांनी BMS MA Sanskrit अशी केलेली आहे. त्याचा क्रायटेरिया जो एलिजिबिलिटी जी दिलेली आहे ती BMS MA Sanskrit अशी केलेली आहे, ते तुम्ही करू शकता. नंतर PG करून वेगवेगळ्या एक्सपर्टाईज म्हणून तुम्ही वेगवेगळ्या ब्रँचेसमध्ये एक्सपर्टाईज म्हणून काम करू शकता. आणि PG केल्यानंतर तुम्हाला गव्हर्नमेंट जे आयुर्वेद कॉलेज आहे त्या ठिकाणी all over India job available आहे. प्रत्येक ठिकाणी आता एंट्रन्स आहे, ती एंट्रन्स तुम्ही क्रॅक करा. त्यामध्ये शक्यतो असं आहे की फर्स्ट 5 मध्ये यायचं आणि मग त्यानंतर इंटरव्ह्यू होतात आणि इंटरव्ह्यू झाला की तुमचं फायनल अंतिम लिस्ट लागते आणि त्यानंतर तुमचं सिलेक्शन त्यामध्ये होऊ शकतं.
आता जवळपास समजा जे क्वेश्चन होते आपल्या मनामधले तर ते सरांनी जवळपास क्लिअर केले. या व्यतिरिक्त तुमचा जर काही क्वेश्चन असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच सरांकडून अजून काही एक्स्ट्रा मार्गदर्शन आपण घेऊया. सर,
माझं एकच मत आहे की BMS मिळत असेल तर ते घ्यावं, पण त्यासोबत तुम्ही पॉझिटिव्ह राहावं की आपण जी डिग्री आपण घेतोय त्यामध्ये आपण टॉपला राहण्याचा प्रयत्न करावा आणि टॉपला राहून त्यामध्ये अधिक अधिक मेहनत घेऊन आपण मेहनत जर घेतली तर यश मिळाल्याशिवाय राहत नाही. अनेक BMS लोक असे आहेत की आज खूप मोठे सक्सेसफुल प्रॅक्टिशनर आहेत, त्यांनी PG केल्यानंतर सक्सेस आहेत. काही लोक प्लेन BMS वर पण खूप सक्सेस, त्यांच्या 150-150च्या आज OPD आहेत.
OPD.
आणि काही लोक ॲनोरेक्टल क्षेत्रात काम करतायत, काही लोक गायनॅक क्षेत्रात काम करतायत, काही लोक पेडियाट्रिक क्षेत्रात काम करतायत आणि त्यांच्या पण OPD below 100 नाही आहेत. त्यामुळे असं तुम्ही किंतु परंतु मनामध्ये ठेवू नये की BMS केल्यानंतर काय होईल, घ्यावं की न घ्यावं. तर तुमचा जर विश्वास असेल तुमचा स्वतःवर तर तुम्ही काही करू शकता.
सर, ते स्वतःच्या विश्वासावरून एक परत मला विचारा वाटलं की बरेच आपले विद्यार्थी गट जो आहे तर त्यांचं म्हणणं काय असं सर पुण्यालाच पाहिजे किंवा मुंबईलाच पाहिजे कॉलेज.
अच्छा, तर ते असं आहे की पुणे हा आयुर्वेदाचा गड मानला जातो.
याबद्दल
पुणे जे शहर आहे ते तिथे मॅक्झिमम आयुर्वेदिक प्रॅक्टिशनर आहेत. मी सुद्धा पुण्यालाच होतो. तर त्यामुळे काय की बऱ्याच लोकांना असं वाटतं की आपण जर चांगल्या ठिकाणी BMS केलं तर आपली प्रॅक्टिस भविष्यात चांगली चालेल.
पण जर पुण्यात नाही BMS झालं आणि दुसऱ्या ठिकाणी झालं तर त्याच्या फ्युचरवर काही इफेक्ट होणार आहे का त्याचा?
नाही, त्याचा तो त्याच्यावरच डिपेंड आहे. तो त्या मुलगा, तो मी पूर्वीच सांगितलं की तो 4.5 वर्षात किती मेहनत घेतो त्याच्यावर ते डिपेंड आहे. असं काही नाहीये, खूप रिमोट एरियातली कॉलेजेस त्या ठिकाणाहून BMS केलेली मुलं पण आज सक्सेस आहेत.
सक्सेस आहे, बरोबर बरोबर. ठीक आहे, आज सरांनी आपल्याला खूप छान पद्धतीनं मार्गदर्शन केलं. सर, धन्यवाद.
Thank you.